हजेरीपत्र.
हजेरी पत्रक पण आपण हे करतो ना, बायोमेट्रिक करतो ना.
नुसतं हजेरीपत्र.
इथे जे सगळे लोक काम करतात त्यांची जी हजेरी असते ती रजिस्टरमध्ये असते का बायोमेट्रिक असते? रजिस्टर असेल.
बायोमेट्रिक पण आहे.
हा, मग त्या दोन्ही आम्हाला दाखवा. रजिस्टर असेल तर रजिस्टरमध्ये दाखवा आणि बायोमेट्रिक असेल तर बायोमेट्रिक पण आम्हाला दाखवा.
तिकडं मेन ऑफिस ठेवतात ते, तिथं बायोमेट्रिक तिकडं असते.
मला गेल्या 3 महिन्याचं बायोमेट्रिक तुम्ही दाखवायचं आहे. मी तुमच्यासोबत इकडे येतो.
दाखवलं.
ओके, आणि ते टाइमनुसार असलं पाहिजे.
Yes.
Okay.
तुमची गाडी कुठे कुठे जाते त्याचं पण मला रजिस्टर पाहिजे, कारण आपल्या गाडीवर रजिस्टर असतं.
ते प्रिंट आउट देऊ का तुम्हाला?
कुठे कुठे जाते.
PDF पाठवू का असं म्हणतो. ते कामकाज गाडी जाते येते ना.
तसं नको मला.
मॅडम, सगळं रेकॉर्ड असतो. तुम्ही सर, आम्ही सोबत काम करतोय, त्यांनाही माहिती आहे.
कुठे कुठे फिरते असं म्हणताय ना?
आपण त्यांचे बरेच प्रश्न सॉल्व्ह करतोय. एखादा प्रश्न सॉल्व्ह झाला नाही म्हणून आम्ही काहीच काम केलं नाही हे म्हणणं मला अगदी एकदम खूप वाईट वाटलं. This is only municipal in the Maharashtra state which is working for the stray animal in a good way. People are coming from
कॅटचे, एक मिनिट, कॅटचे किती आपण स्टरलायझेशन केलं कॅट्स?
बरं का, दगडे दगडे, तुम्ही ज्या म्हणजे हे सांगताय ना, त्या मासूम मासूम भावने, म्हणजे काय म्हणतो ना आपण?
एक
असं नाही सर.
थांबा, तुम्हाला सांगतो.
असं स्ट्रक्चर दाखवा सर, मी नोकरी सोडून देतो.
हे सांगताय. अहो, स्ट्रक्चर सोडून द्या.
कॅट्स, एक मिनिट.
नोकरी सोडण्याचा कोणाचा विषय नाही.
विषय नाहीये. Don't take it personal.
ज्या पद्धतीने
पहिल्यापासून पहिल्यापासून काय झालंय, पहिल्यापासून ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे.
One minute.
तर मी पण 4-5 वर्ष येतो, मी आलो असतो या गोष्टीमध्ये. आम्ही येत पण नाही, पिक्चरमध्ये येत नाही. हे बघा, जर कुठल्या संस्थेला तुम्ही कॉन्ट्रॅक्ट देताय, काय करताय, त्याची काही कुणाला कल्पना नाही. मी तुम्हाला 100 वेळा सांगून दिलं याच्यावर. म्हणजे सर, मी ऑलरेडी ना 100 वेळा तुम्हाला सांगून दिलं की तुम्ही एक ग्रुप बनवा. तुम्हाला एक ॲनिमल वेलफेअर लोकांच्यातला ह्यांच्यातला वाद कमी करण्यासाठी, सोशलाइज करण्यासाठी पीसीएमसीने काय केलं सर, मला याची पूर्ण कल्पना आहे. मी तुम्हाला 100 वेळा सांगून दिलं. मी तुम्हाला 10 वेळा नगरसेवक भेटून दिले, आमदारांची फोन करून दिले. प्रत्येक वेळा कुत्र्यांची भांडणं झाली की आम्ही तोंड तोंड कशी पडतोय. महापालिका कुठंही येत नाही. मुक्या जनावरांचे ॲनिमल क्रुएल्टीचे केसेस झाल्या, महापालिका कुठेही भांडायला येत नाही सर. परवाच्या पिंपरीच्या केसमध्ये तुमच्या ऑफिसच्या समोर एक मिनिट ऐकून घ्या सर, एक मिनिट ऐकून घ्या सर, माझा ऐकून घ्या सर.
ऐका, ऐका,
माझा आवाज वाढायची मला गरज पडणार नाही, पण तुमची गोष्ट आहे. तुमच्या ऑफिसच्या समोर 12 कुत्र्यांना विषबाधा झाली, महापालिकेने काय कारवाई केली?
सुमोटो तुम्ही
काय केली कारवाई? तुम्ही त्या दिवशी काय म्हणलात, हे पोलीस करतील नाही तर तुम्ही करा, हे उत्तर दिलं की तुम्ही आम्हाला?
याच्यामध्ये बघा.
त्याच्यामध्ये आरोपी सापडला. तुम्ही त्याच्यामध्ये पीसीएमसीनी व्हीएमडी मध्ये का हे सगळीकडे तुम्ही बोर्ड पब्लिश का करत नाही की ॲनिमल क्रुएल्टी हा काय गुन्हा आहे म्हणून? तुम्ही मुक्या जनावरांचे निष्पाप लोकांचे, निष्पाप प्राण्यांचे हाल का घेताय?
ऑलरेडी आपण केले.
कुठेही
तुम्हाला ऐकून घ्या, मी त्या बोलल्या, मी मगाशी बोललो नाही.
नाहीये.
पण माझे दोन डॉग्स आपल्या इथल्या गलथान कारभारमध्ये मेले, त्याचे व्हिडिओ प्रूफ माझ्याकडे आहेत ना सर?
तर तुम्ही 12 ॲनिमल्स म्हणता ना, आपल्याला ट्रीटमेंटचा जो आहे आपली जबाबदारी आपण तिथे
आहेत ना. अहो सर, ट्रीटमेंट नाही. तुम्हाला एक मिनिट ऐका सर.
नाही. नाही.
तुमच्याकडे महापालिका, एक मिनिट सर, ऐकून घ्या. मी एक मिनिट ऐकून घ्या सर.
काय बोलणार हो तुम्ही?
दोघं ऐका सर, मी दगडे सर ऐकून घ्या, मी काय म्हणतोय तुम्हाला, एडब्ल्यू कडनं 100 मेल चालेल.
मला जोरात बोलायला तुम्हाला रूलच माहित नाही तुम्हाला.
ऐकून घ्या ना.
त्यांना
सर, रूल्स आहे. मला काय म्हणणं ऐकून घ्या.
ऐकून घ्या ना तुम्ही त्यांचं.
AWBI कडनं तुम्हाला जर मेल्स आले, सगळे आले, तर तुम्ही त्याच्यामध्ये लोकांच्यामध्ये आणि प्राणीप्रेमी म्हणजे त्याचा क्लेश क्लेश कमी होण्यासाठी तुम्ही किती प्रयत्न केले? किती प्रयत्न केले सर? मला एक प्रामाणिक उत्तर द्या सर, बाकी काय नाही. त्या तुमच्या, ऐका, तुमच्या निष्काळजीपणामुळे, असं स्पष्ट माझा आरोप आहे तुमच्यावरती, तुमच्या निष्काळजीपणामुळे ते 12 डॉग मारले गेले. मी फक्त 12 डॉगचं नाही, मी तुम्हाला 100 एक्झाम्पल दाखवतो किती ठिकाणी जायचं. हे बघा सर, मला लिगली फाईट करू शकतो आम्ही, या उद्देश नाहीये. जर PCMC एवढी श्रीमंत महानगरपालिका तुम्ही एवढं तळमळून सांगत होता ना, मग त्याच्यासाठी तुमचा अंदाजपत्रक मी बघितलं, तुम्ही खर्च दाखवा, तुम्ही ॲनिमल वेलफेअर, आम्हाला तुमच्या पैशाचा आणि व्यवहाराशी काही घेणं देणं नाहीये सर. तो तुमचा मुद्दा आहे, तुमचा पगार आहे, तुम्ही लखला पाहिजे त्या गोष्टीसाठी, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाहीये. पण तुम्ही मुक्या प्राण्यांचे जर त्यांच्यावर जर अन्याय करून जर गोष्टी करत असेल आणि त्याच्यासाठी जर महापालिका स्टँड करत नसेल तर ते चुकीचं आहे. त्यासाठी सगळ्यांना जर भांडायला लागत असेल तर याच्यासाठी नामुष्की कुठं नाहीये सर.
आम्हाला यायलाच गरज नाही पडली.
तुम्ही ऐका ना, तुम्ही कचरा मुक्तीसाठी करताय, तुम्ही आज प्रत्येक ठिकाणी पेपरमध्ये न्यूज येते कचरा नुसेन्स क्रिएट करतात म्हणून. महापालिकेच्या कचरा न उचलल्यामुळे, त्या गोष्टीमुळे जर भटक्या कुत्र्यांच्यामुळे कचरा होतो का? नाही, माणसाच्यामुळे होतो. तुम्ही का प्रतिनिधित्व करत नाही? जर पशुवैद्यकीय विभाग हा ॲनिमल वेलफेअरसाठी कधी काम केलं याचा मला एक प्रूफ दाखवा सर. तुम्ही किती ठिकाणी सभा घेतले की बाबा या याच्यामध्ये क्लॅशेस कमी होण्यासाठी तुम्ही ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे, चिंचवडमध्ये झालं, एम्पायर एस्टेटमध्ये झालं, 100 ठिकाणी तुम्हाला बोलवलं गेलं. कशा करता बोलत असतं की हे क्लॅशेस कमी व्हावे यासाठी काय प्रयत्न होतात आपल्यासाठी याकडनं?
तुम्ही म्हणताय मी कुठे गेलो, तुम्ही म्हणताय इन्फ्रास्ट्रक्चर गेलो.
नाही, काय प्रयत्न काय झाले सर? ऐका ना, नाही नाही, हे तुमच्याकडनं फ्रिक्वेंट घडणं गरजेचं आहे सर. आमची तुम्हाला जर 100 ठिकाणी साथ देतो आम्ही, आज प्रत्येक जण आपले काम धंदे सोडून बसतोय.
तुम्ही ऐका, तुम्ही जे म्हणला
ऐका ना सर, ऐका, माझी एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला. मी तुम्हाला लास्ट टाइम पण रिक्वेस्ट केली होती की सर तुम्ही सारथीच्या कंप्लेंट्स आहेत ना, त्याच्यामध्ये काहीतरी असा पर्याय काढा की जेणेकरून हा लोकांचा त्रास कमी व्हावा. आज सकाळी सरांनी सांगितलं सर, तुमच्या शब्दाला मी थोडंसं रोखतो सर, 17,000 डॉग्सने कुत्र्याने चावलं असं जे माणसानं चावलं ना, हा आकडा अवास्तव केलेला आहे ऍक्च्युली. एका दुसरे बाईट इन्सिडेंट बघा सर, डॉग बाईट करणं, बार्क करणं ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. पण लोक हायपोथिकेटली केले जातात ऍक्च्युली. एखाद्या इन्सिडेंटमुळे, एका एका इन्सिडेंटमुळे 99 लोकांना पण फाशी देत नाही ना, तसा प्रकार आहे. मग यासाठी माझे प्रयत्न कमी पडत आहेत. महापालिका is right म्हणजे प्रोसेस आहे, बॉडी आहे की जी फाईट करू शकते. पण काय केलं जातं? काहीही नाही. मी कारवाई करतो, मी बघतो, हे उत्तर 5-6 वर्ष ऐकतो मी सर. हा जे फ्रस्ट्रेशन का आलंय, आम्ही ते 12 डॉगला वाचवताना आमची तळमळ झाली. आणि हे लास्ट टाइम पण तुम्हाला पिंपळेमध्ये पण झालं होतं, तुम्ही स्वतः वैयक्तिक आला होता. मी तेव्हापासून तुम्हाला रिक्वेस्ट करतोय सर की तुमच्याकडे एक प्रामाणिक प्रयत्न होते सर. तुमच्याकडे सगळं आहे हो, अथॉरिटी आहे तुमच्याकडे, जे माझ्याकडे नाहीये.
हे बघा, असे हजारो श्वानप्रेमीची तक्रार आहे. तुमची पालिका, महापालिका श्रीमंत आहे हे तुमचं म्हणणं आहे, मलाही मान्य आहे, मोठं बजेट आहे. पण तो आलेला निधी, तुमचं मनुष्यबळ, तुमची तंत्रज्ञान हे सगळं जर उपयोगात आणणार नसताल तर तुमच्या महापालिकेच्या मोठेपणाचा काय मिरवायचंय कशासाठी? आज त्यांनी सांगितले 100 पेक्षा कुत्र्याचे जास्त हाल होऊन मेलेले आहेत. मग काय उपयोग आहे? तुमच्या अँब्युलन्स वेळेत पोहोचत नाही, तुमचे डॉक्टर.